सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव एस एम मडकईकर सुवर्णकार. एस एम मडकईकर एक ग्रॅम गोल्ड ऑफर. पाच पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. एक ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. एस एम मडकईकर सुवर्णकार, प्रोप्रायटर श्यामसुंदर मडकईकर. विराग मडकईकर चौऱ्याऐंशी अकरा त्र्याण्णव शून्य चार सदतीस. वैष्णवी मडकईकर सत्याहत्तर शहाण्णव एकोणसत्तर चौपन्न अठ्ठेचाळीस. सावंतवाडी शोरूम पत्ता एस एम मडकईकर सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं.
तुम्ही म्हणता ना माझे वडील चोरले, माझे वडील चोरले, ज्या वडिलांबद्दल जर एवढं प्रेम आहे, मी एकच क्लिप तुम्हाला दाखवायला आणली आहे, एकच. लाव रे तो व्हिडिओ, हे नीट ऐका,
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात म्हाताऱ्याच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोट्या खेळायला गेलीत का? गली गलीत काय गिल्ली दंडा खेळायला लागलीत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
परत लाव, शांतपणे ऐका.
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात म्हाताऱ्याच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोट्या खेळायला गेलीत का? गली गलीत काय गिल्ली दंडा खेळायला लागलीत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
यांच्या अनेक क्लिप्स आहेत, मला त्यांच्या काही क्लिपमध्ये काही देणं घेणं नाही आहे, परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल व्यक्त वक्तव्य करणाऱ्या या बाई सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा हा हात, असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता, तुमच्या पक्षाची नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम आहे म्हणून सांगता.